पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या औचित्यावर अष्टांग मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या वतीनं भव्य रोग निदान आणि रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. सकाळी अकरा ते दुपारी चार वाजेपर्यंत पार पडलेल्या या शिबिरात मोठ्या संख्येनं नागरिकांनी सहभाग घेतला. या शिबिराचे आयोजन डॉक्टर हेमंत राज अहिरे, डॉक्टर हर्षल विवेक धुमाळ आणि डॉक्टर सत्यजित महाजन यांच्या पुढाकारातून करण्यात आले होते. या शिबिरात रक्तदानासाठी अनेक स्वयंसेवक आणि रक्तदाते मोठ्या उत्साहाने सहभागी झाले. जमा झालेले रक्त गरजू रुग्णांच्या उपचारासाठी वापरण्यात येणार आहे. याशिवाय नागरिकांच्या आरोग्याच्या तपासणीसाठी विविध मोफत मोफत तपासण्या करण्यात आल्या. यात रक्त शर्करा तपासणी, बी एम आय, शरीर वजन निर्देशांक, हिमोग्लोबिन, रक्तदाब, ई सी जी तसेच हृदयविकार, उच्च रक्तदाब, मधुमेह, संधिवात, पोटाचे विकार, पाठदुखी, दमा, क्षयरोग आणि संसर्गजन्य रोग अशा आजारांवरील तपासण्यांचा समावेश होता. शिबिरात आलेल्या नागरिकांना आजाराविषयी जागरूकता, लक्षणे ओळखण्याचे मार्गदर्शन आणि योग्य उपचार पद्धती याबाबत डॉक्टरांनी मार्गदर्शन केलं. नागरिकांकडून या उपक्रमाचं कौतुक करण्यात आलं. अष्टांग मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलनं यापूर्वीही गरजू रुग्णांना आर्थिक आणि वैद्यकीय मदत केली असून वेळोवेळी विविध आरोग्य शिबिरांचं आयोजन करून समाजाच्या आरोग्यवर्धनासाठी मोलाचं योगदान दिलंय. हॉस्पिटलच्या या सामाजिक बांधिलकीच्या कार्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये समाधान आणि विश्वास निर्माण झालाय. महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूजसाठी नितीन चव्हाण, नाशिक.
नमस्कार, मी डॉक्टर सत्यजित महाजन, अष्टांग मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल इंटेन्सिव्हिस्ट आणि ओनर. आज स्वातंत्र्य दिनानिमित्त आम्ही अष्टांग हॉस्पिटलतर्फे मोफत आरोग्य निदान शिबिर व अम, रक्तदान शिबिर याचं आयोजन केलं आणि त्यासाठी आम्हाला नागरिकांकडून अ, भरभरून अम, प्रतिसाद मिळतोय. त्यासाठी नागरिकांचे अ, आ- आभार व्यक्त करतो आणि असेच आम्हाला पुढे अ, नागरिकांकडून अ, प्रतिसाद मिळेल. आम्ही नागरिकांसाठी इथे अ, सर्व गोष्टीच्या अ, आजारांवर उपचार करण्यासाठी तत्पर आहोत. आमच्या हॉस्पिटलला चोवीस तास इमर्जन्सी सर्व्हिसेस ह्या अवेलेबल आहेत आणि अ, विविध प्रकारच्या ज्या स्पेशालिटी असतात, सुपर स्पेशालिटी, त्या चोवीस तास आम्ही अवेलेबल करतो आणि अ, रुग्णांना योग्य ते अ, दरामध्ये निदान आणि उपचार करण्याचा प्रयत्न
नमस्कार. मी डॉक्टर राज अहिरे, M B B S, M D medicine, P G D C C, clinical cardiologist. आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त अष्टांग हॉस्पिटल, अष्टांग मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे आम्ही भव्य अ, रोगनिदान व अ, रोगनिदान व रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. अ, या शिबिरामध्ये आपण random B S L, hemoglobin, B M I, P F T, E C G, B P हे सर्व गोष्टी आपण फ्रीमध्ये चेक करून अ, लोकां अ, म्हणजे एखाद्याला डिझीज असेल त्याला आपण ट्रीट करू शकतो. या हिशोबाने आमचं अ, या हॉस्पिटल आम्ही कार्यरत करत आहे. सो कृपया अ, सर्व नाशिककरांना, सर्व अ, भारतीयांना ही विनंती आहे की येऊन अ, आपलं चेकअप करून घ्यावे व आता अष्टांग मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल नवीन स्वरूपामध्ये आपल्याला बघायला भेटेल. आम्ही हॉस्पिटल वाढवलं आहे, जवळजवळ thirty five bedded with ten bedded I C U with new equipment, with modern equipment, सर्व गोष्टीचे आणि सर्व ट्रीट आम्ही अ, या हॉस्पिटलमध्ये प्रेझेंटली करू. सर्व प्रकारचे ऑपरेशन, सर्व प्रकारच्या इमर्जन्सीज, कार्डियाक असो, कुठलीही इमर्जन्सी असो, we are managing here, so kindly visit once. धन्यवाद.